नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा आईस्क्रीम. तर त्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण दूध गरम करून घेणार आहोत. तर एक टेबलस्पून इतकं पाणी मी यामध्ये काढून घेते. हे बघा, पाणी गरम झालेलं आहे. यामध्येच मी दोन कप इतकं दूध काढून घेते. हे अर्धा लिटर इतकं दूध आहे. तर फुल फॅट क्रीमवाला दूध आपण इथे वापरलेलं आहे. यामध्येच मी अर्धा कप इतकी साखर काढून घेते. फुल गॅसवरती सुरुवातीला आपण एक उकळ काढून घेऊया. दुधाला इथे उकळ आलेला आहे. गॅस आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि चमच्याने कंटिन्यू असं हलवून आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण हे दूध आटवून घेऊया. बारीक गॅसवरती आपण जे अर्धा लिटर दूध घेतलेलं ते निम्म होईपर्यंत आटवून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. दूध इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे बघा, इथे आपलं हे कंडेन्स मिल्क बनून तयार झालेलं आहे. हे तुम्ही कोणतीही मिठाई बनवताना वापरू शकता. आज आपण यापासून आईस्क्रीम तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही विकतचं कंडेन्स मिल्क जरी वापरलं तरी देखील चालू शकतं. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी आंब्याचे साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण एक कप इतके वापरणार आहोत. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण जे कंडेन्स मिल्क तयार करून घेतलेलं ते सर्व यामध्ये मी काढून घेते. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक कप इतकी व्हिपिंग क्रीम काढून घेणार आहोत. अगदी आपण बाहेरचं आईस्क्रीम खातो तसं टेक्स्चर यावं त्यासाठी आपण इथे व्हिपिंग क्रीमचा वापर करतोय. हे बघा, सर्व क्रीम इथे मी ह्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही फेटून घेऊया.
व्हिपिंग क्रीम आपण तीस सेकंदसाठी फेटून घेतलेली आहे. आंब्याचा गर जो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये काढून घेऊया. हे दोन्ही जिन्नस आता आपण चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया. आता पुन्हा आपण हे फिरवून घेऊया. आंब्याचा गर यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण तीस ते चाळीस सेकंदसाठी पुन्हा हे दोन्ही जिन्नस फेटून घेतलेले आहेत. आता यावरती मी ॲल्युमिनियमची फॉईल घेतलेली आहे, तर त्यांनी व्यवस्थित रॅप करून घेते, जेणेकरून याच्या आतमध्ये बर्फ तयार होणार नाही. हे बघा, व्यवस्थित बंद करून घेऊया. आता आपल्याला हे तीन तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः तीन तास झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं फॉईल काढून घेऊया. हे बघा, चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया. हँड मिक्सरने आपण पुन्हा तीस सेकंदसाठी हे ब्लेंड करून घेणार आहोत. पंधरा ते वीस सेकंदसाठी आपण ब्लेंड करून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही असंच देखील ठेवू शकता. कलर छान यावा त्यासाठी इथे मी पिवळ्या रंगाचा फूड कलर घेतलेला आहे, चार ते पाच थेंब ते यामध्ये काढून घेते आणि पुन्हा दहा ते पंधरा सेकंदसाठी आपण हे ब्लेंड करून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण पंधरा ते वीस सेकंदसाठी हे ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला सेट करायचे त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी एक पसरट आकाराचं भांड घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे मिक्सचर काढून घेऊया.
सर्व आईस्क्रीम इथे मी एका मोल्डमध्ये काढून घेतलेला आहे. आपण जी फॉईल लावून घेतलेली तीच फॉईल पुन्हा आपल्याला यावरती लावून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित आपल्याला ही अशी दाबून लावायची आहे. आता आपल्याला हे आईस्क्रीम दहा ते बारा तासासाठी फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही रात्रभर ठेवून घेतलं तरी देखील चालू शकतं. पूर्ण रात्रभर आपण हे आईस्क्रीम फ्रीझरमध्ये ठेवून घेतलं होतं. आता आपण हे बाहेर काढून घेतलेलं आहे. तर वरची जी फॉईल आहे ती काढून घेऊया. हे बघा, किती मस्त आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता आपण हे आईस्क्रीमच्या बाउलमध्ये काढून घेऊया. इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. स्कूप आपल्याला थोडासा पाण्यामध्ये असा बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामधून आईस्क्रीम या प्रकारे स्कूपने काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर अशा प्रकारे इथे आपलं अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं तसं आंब्याचं आईस्क्रीम बनून तयार झालेलं आहे. उन्हाळ्यात आंबे म्हणजे स्वर्गसुख. उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी आंब्यापासून बाजारात मिळते अगदी तसे आईस्क्रीम घरी, ते पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आज आपण पाहिले. आजची recipe घरी नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.